स्वच्छतेबाबतचा हा गोंधळ आणि कचरा व्यवस्थापनातील हलगर्जीपणा मनपासाठी मोठा कलंक आहे. आता तरी नागरिकांच्या तक्रारींना प्राधान्य दिले जाईल का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आपल्या परिसरातील स्वच्छतेबाबत काही समस्या असल्यास आमच्या सिटी न्यूजशी संपर्क करावा.
तपोवन आणि योगीराज नगरमधील नागरिकांच्या मते त्यांच्या भागात कचरा उचलण्यासाठी घंटागाडी येत आहे. मात्र क्यू आर कोड स्कॅन करणारा व्यक्ती रोज येऊन कचऱ्याच्या गाड्या न आल्याचे खोटे दाखवून स्कॅनिंग करून निघून जातो. ही बाब स्वच्छतेच्या कागदोपत्री कामांवर प्रश्नचिन्ह निर्माण करते. तपोवनमधील गोदावरी हाऊसिंग सोसायटीतील नागरिकांनी सांगितले की रोजच्या दिनचर्येत घरातील कचरा थैलीत भरून बाहेर जाणे त्यांना भाग पडते. प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही परिस्थितीत बदल झालेला नाही. शहरातील नागरिकांचा आरोप आहे की कागदोपत्री कामं पूर्ण दाखवून अधिकारी आणि ठेकेदार लाखो रुपयांची बिल उचलत आहेत. या हलगर्जीपणामुळे शहर घाणीने व्यापले आहे.
महास्कॅन प्रकल्पामध्ये एक मोठा घोटाळा समोर आला आहे, जिथे कचरा व्यवस्थापनासाठी स्कॅन चोरी उघडकीस आली आहे. नियमाप्रमाणे कचऱ्याच्या गाडीसोबत स्कॅनिंग केले जाणे आवश्यक आहे, पण प्रत्यक्षात नियमांची पायमल्ली होताना दिसत आहेत. एक व्यक्ती टू व्हीलर घेऊन रोज वस्तीत फिरत होता आणि घरोघरी जाऊन स्कॅन करत होता. नियमानुसार कचऱ्याची गाडी जिथे जाते तिथे स्कॅन करणे बंधनकारक आहे. मात्र या व्यक्तीने अडीचशे घरे जलद गतीने स्कॅन करण्याचा उद्देश ठेवला होता. त्यासाठी तो दिवसाला दोनशे रुपये मानधनावर काम करीत होता. असा दावा आहे की आज संबंधित व्यक्तीला रंगेहात पकडण्यात आले आहेत, ज्यामुळे हा प्रकार समोर आला आहे. असे दिसते की याच्या व्यक्तिगत फायद्यासाठी नियमाकडे दुर्लक्ष केले जात आहे. परिणाम व पुढील कारवाई या प्रकरणामुळे स्थानिक प्रशासनाची भूमिका संशयास्पद ठरली आहे. नियमांचे उल्लंघन करणाऱ्या अशा प्रकारावर तातडीने कठोर कारवाईची मागणी होत आहे. महास्कॅन घोटाळ्याच्या या घटनेने कचरा व्यवस्थापन प्रक्रियेमध्ये पारदर्शकतेचा अभाव दाखविला आहे. यावर सखोल चौकशी करून दोषीवर कारवाई होणे गरजेचे आहे.
महानगरपालिकेच्या स्कॅन संबंधित नियमांचा भंग करत टू व्हीलरवरून वस्त्यांमध्ये स्कॅन करणारा व्यक्तीचा मुद्दा गंभीर आहे. असे प्रकार सार्वजनिक नियमांच्या उल्लंघनात येतात आणि त्यामुळे भ्रष्टाचाराची शक्यता वाढते. तुमच्या मुद्द्याला एक योग्य मंचावर न्याय मिळवून देण्यासाठी काही गोष्टी करता येऊ शकतात. सर्वप्रथम तक्रार दाखल करा. महानगरपालिका किंवा संबंधित विभागांकडे याबाबत त्वरित तक्रार नोंदवा. पुरावे असल्यास सोबत नक्की जोडा. त्यामध्ये फोटो, व्हिडिओ यांचा समावेश असू शकतो. माहितीच्या अधिकाराचा फायदा घ्या. संबंधित स्कॅनिंग प्रक्रियेसंदर्भातील नियम, मंजूर केलेले कर्मचारी आणि खर्च याबद्दल माहिती मिळवण्यासाठी आर टी आय अर्ज करा. अशा संबंधित बातम्यांना, माहितींना मीडिया कव्हरेज द्या. स्थानिक पत्रकार, न्यूज चॅनल किंवा सोशल मीडियावर ही बाब मांडून अधिक लोकांपर्यंत पोहोचा.
सामाजिक दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करा. रहिवाशांच्या तक्रारी व सह्या एकत्र करून प्रशासनावर दबाव आणा. नियमांची अंमलबजावणी सुनिश्चित करा. स्कॅनिंगसाठी कर्मचाऱ्यांच्या गाड्यांसोबत नियमानुसार प्रक्रिया राबवली जावी याची मागणी करा.
amravati शहरातील स्वच्छता व्यवस्थेची दैनंदिन अवस्था आता समोर येत आहे. शहरातील घंटागाडीचे दर्शन दुर्मिळ झाले असून कचरा संकलनासाठी लावलेल्या क्यू आर कोड केवळ कागदपत्री स्कॅनरसाठीच वापरले जात आहेत. या गोंधळामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी मनपाच्या अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केले आहेत.